बघा, एका सहा अंकी संख्येला बहात्तरने भागले असता बाकी सत्तेचाळीस उरते, तर त्याच संख्येला छत्तीसने भागल्यास बाकी किती उरेल असा प्रश्न. इथं भाजक लेकरांनो लक्ष द्या, या गणिताचं उत्तर कसं काढायचं मित्रांनो. भाजक आहेत बहात्तर एक आणि दुसरा छत्तीस. एका सहा अंकी संख्येला बहात्तरने भागले असता बाकी सत्तेचाळीस उरते, तर त्याच संख्येला छत्तीसने भागल्यास बाकी किती उरेल? ज्या संख्येला बहात्तरनं भाग जातो अर्थात त्या बहात्तरला छत्तीसनं निशेष भाग जातो. मग करायचं काय सर याच्यात? ही जी पहिल्या प्रकरणात बाकी उरली सत्तेचाळीस, या सत्तेचाळीसमधून ही भाजक संख्या दुसऱ्या प्रकरणातील भाजक संख्या छत्तीस या बाकीमधून वजा करा. हे उत्तर म्हणजे बाकी आणि अकरा हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.